नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण आपल्या चॅनलवर पाहणार आहोत अगदी पाच मिनिटांमध्ये तयार होणारे छान चविष्ट आणि पौष्टिक मोदक. तुम्ही याआधी कधीच मोदक बनवले नसतील तरीसुद्धा तुम्हाला हे मोदक नक्कीच परफेक्ट बनतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी कढाईमध्ये आपण एक वाटी रवा भाजून घेऊया. रवा छान असा गाळून घ्यायचा आणि नंतरच भाजायचा आहे. रवा छान असा बारीक घेतला आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर थोडासा रवा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून फिरवून घ्यायचा. रवा शंभर ग्रॅम एवढा आहे. हा रवा आपण छान असा मंद आचेवर भाजून घेऊया. एक मिनटं झाला आहे. आता यामध्ये आपण तूप टाकून घेऊया. तूप टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घेऊया. फार जास्त तुपाचा वापरसुद्धा आपल्याला ही रेसिपी करताना करायचा नाही. अतिशय कमी साहित्याचा वापर करून चविष्ट आणि झटपट मोदक कसे बनवायचे हेच आपण या व्हिडिओमध्ये बघत आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघू शकता पूर्णपणे दोन मिनटं झालेले आहेत आणि आपल्या रव्याचा सुद्धा रंग बदलला आहे आणि छान असा सुगंध येत आहे. आता यामध्ये आपण एक वाटी पिठी साखर टाकलेली आहे. पिठी साखर म्हणजे काय तर दळलेली साखर, त्याला पिठी साखर असं म्हणतात. यामध्ये अर्धी वाटी काजू आणि बदाम हलकेसे खलबत्त्यामध्ये मी ठोकून घेतलेले होते आणि तेच यामध्ये घातलेले आहे. यामध्ये मी चवीनुसार विलायची पूड घातलेली आहे आणि छान असं मिक्स करून घेत आहे. गॅस बंद करून घेतलेला आहे. रवा भाजल्यानंतरच गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि आपण घातलेले सर्व जिन्नस एकजीव करायचे आहेत. सर्व जिन्नस एकजीव झाल्यानंतर यामध्ये एक वाटी गरम केलेलं गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. यामुळे होतं असं की ह्या मोदक खाताना अजिबातही करकर लागत नाही. छान असा मऊसूत असा मोदक आपला तयार होतो. म्हणून शक्यतोवर गरम पाण्याचा किंवा गरम दुधाचा वापर तुम्ही करू शकता. मी इथे फक्त गरम पाण्याचा वापर केलेला आहे.
पुन्हा एकदा गॅस सुरू केलेला आहे आणि छान असं हे मिश्रण आपण एकजीव करून घेऊया. तयार झालं आहे आपलं मोदकासाठी सारण. अगदी दोनच मिनटं हे सारण आपण थंड करून घेऊ आणि नंतर या सारणापासून मोदक बनवू. मोदक बनवण्यासाठी इथे मी मोदक मोल्ड वापरत आहे. याऐवजी हाताने सुद्धा छान असे सुरेख मोदक तुम्ही तयार करून घेऊ शकता. बघू शकता अशा पद्धतीचा साचा इथे वापरलेला आहे. आपलं सारण छान असं मऊ आहे, यामुळे मी मोदकाच्या साच्याला तूप लावलेलं नाही. तुम्ही केलेलं सारण जर फार जास्त घट्ट असेल तर मोदकच्या मोल्डला आधी तुपाने छान असं ग्रीस करून घ्यायचं आणि नंतरच यामध्ये सारण भरायचं आहे. सर्व सारण आपल्याला भरत असताना छान असं दाबून भरून घ्यायचं, म्हणजे मोदकाला आकार छान येतो. जेव्हा आपण मोदक मोल्ड वापरतो मोदक बनवण्यासाठी तेव्हा सर्व मोदक एकसारख्या आकाराचे आणि छान असे कळीदार तयार होतात. बघू शकता एक मिनिटही वेळ लागला नाही आणि अतिशय छान असा हा मोदक इथे तयार झाला आहे. जेव्हा फार जास्त घाई असते तेव्हा अशा पद्धतीचे मोदक आपण नक्कीच गणपती बाप्पांसाठी बनवू शकतो. तसंही आपल्याला दहा दिवस वेगवेगळ्या प्रकारचे मोदक बनवायचे असतात. जेव्हा फार जास्त घाई असेल त्या दिवशी तुम्ही अशा पद्धतीचे हे मोदक नक्कीच बनवू शकता. अतिशय कमी वेळामध्ये आणि छान चविष्ट आणि पौष्टिक मोदक तयार होतात. हीच पद्धत वापरून इथे मी सर्व मोदक तयार करून घेते आणि बघू शकता किती छान असा मोदक आपला तयार झालेला आहे. आजच घरामध्ये गणपती बाप्पांचं आगमन झालं आहे आणि यांच्या आगमनानिमित्त मी अशा पद्धतीचे मोदक बनवले आहेत. आज मी गणपती बाप्पांच्या प्रसादासाठी अशा पद्धतीचे मोदक बनवले होते, म्हणूनच तुमच्यासोबत सुद्धा शेअर केले आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ छान वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.